जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एकंदरीत अग्निवीर भरती 2025 या भरती विषयी आपण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत, कारण याची आता फॉर्म सुटलेले आहेत आणि याची लास्ट डेट देखील 10 एप्रिल पर्यंत आहे. तरी अग्निवीर भरती असते तरी काय आणि ग्राउंडमध्ये कशा पद्धतीने बदल झालेला आहे, कारण आताच मिळालेल्या माहितीनुसार थोडंसं बदल करण्यात आलेला आहे. तर ते बदल नेमका कशामध्ये करण्यात आलेला आहे या संपूर्ण डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा मित्रांनो, अग्निवीर भरती संदर्भात आज आपण डिटेलमध्ये माहिती घेत आहोत. तत्पूर्वी अग्निवीरची स्पेशल बॅच आपण ऑनलाईन पद्धतीने चालू केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना अग्निवीरची स्पेशल बॅच जॉईन करायची आहे त्यांनी जो नंबर या ठिकाणी स्क्रीनवरती दिलेला आहे या नंबरवरती संपर्क करा. अथवा पोलीस भरती असेल किंवा अग्निवीरची स्पेशल बॅचेस सुरू झालेले आहेत, लवकरच त्या जागा सुद्धा निघणार आहेत. आता अग्निवीरचं तर ऑलरेडी चालू आहे, त्यासाठी तयारी लेखी आणि मैदानी दोघांची 100% तयारी करून भेटेल. फक्त एकदा दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आपला प्रवेश निश्चित करा. चला मित्रांनो, जो आज आपण अग्निवीर बद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. तर बघा, सर्वात आधी आपण बघूया अग्निवीर जर तुम्हाला जॉईन व्हायचा असेल तर त्यासाठी काय क्वालिफिकेशन लागतं. बघा, अग्निवीर 10वी पास आणि 8वी पास ते 10वी 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. सर्वात आधी आपण या ठिकाणी बघूया कोणत्या कोणत्या पदाची जागा निघाली. तर पहिला पद आहे आपल्याकडे अग्निवीर जनरल ड्युटी म्हणजे जीडीच्या जागा निघाल्या आहेत. ज्या उमेदवाराचा उंची ही 168 सेंटीमीटर आहे अशा उमेदवार यासाठी अप्लाय करू शकतात किंवा असे विद्यार्थी यासाठी अप्लाय करू शकतात. याच्यासाठी शिक्षण आहे किमान 10वी पास पाहिजे आणि 10वीला देखील 45 पेक्षा जास्त टक्केवारी पाहिजे. अशा विद्यार्थ्यांनाच तुम्हाला जीडी साठी अप्लाय करू शकतात. नंतर 2 नंबरची पोस्ट आहे अग्निवीर टेक्निकल साठी. यामध्ये ज्यांची हाईट कमी आहे 167 हाईटवाले देखील या ठिकाणी अप्लाय करू शकतात, परंतु त्यासाठी 12वी पास पाहिजे आणि किमान 12वीला 50% तरी पाहिजे. त्याच्यानंतर तिसरी पोस्ट आहे तुमच्याकडे अग्निवीर लिपिक, स्टोअर कीपर आणि टेक्निकल. या ज्या विद्यार्थ्यांचा हाईट बघा 162 सेंटीमीटर फक्त हाईट आहे अशा विद्यार्थ्यांना सुद्धा अग्निवीर लिपिक, स्टोअर कीपर आणि टेक्निकल यासाठी ते अप्लाय करू शकतात. अट एवढीच आहे, 12वी पास पाहिजे आणि किमान 60% गुण या ठिकाणी आवश्यक आहे. त्याच्यानंतर चौथा पोस्ट आहे आपल्याकडे अग्निवीर ट्रेडमन्स, यासाठी 10वी पास पाहिजे, हाईट 168 सेंटीमीटर पाहिजे. त्याच्यानंतर पाचवी पोस्ट आहे आपल्याकडे अग्निवीर ट्रेड्समन, 8वी पास वरती आहे, हाईट 168 पाहिजे आणि शिक्षण किमान 8वी पाहिजे. बघा, नुकतीच तुमची 10वी झालेली असेल, 12वी झालेली असेल, म्हणजे एकंदरीत वय जर आपण बघितलं, वय एकंदरीत 17.5 म्हणजे 17.5 ते 21 वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. जर तुम्ही कास्टमधून बिलॉंग करत असाल तर 23 वर्षापर्यंत तुम्हाला या ठिकाणी चान्सेस आहेत. चला, पुढे आपण माहिती घेऊया अजून. बघा, आता तुम्हाला अप्लाय जर करायचं असेल, तुम्हाला अप्लाय करून टाका, कारण तुम्हाला मी सांगितलं की 10 एप्रिल पर्यंत लास्ट डेट आहे. तर बघा, तुमची परीक्षा कुठं होणार? ARO या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे आणि त्यामध्ये कोणकोणते जिल्हे कोणकोणत्या ठिकाणी असणार आहे याबद्दल सुद्धा संपूर्ण माहिती आहे. पहिला ARO आहे तुमचा पुणे. पुणेमध्ये जवळपास अहिल्यानगर, बीड, लातूर, उस्मानाबाद, पुणे आणि सोलापूर हे जिल्ह्याचे विद्यार्थी पुणे या ठिकाणी एक्झाम देऊ शकतात, ग्राउंड देऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला मी सांगितलं की पुणे या ठिकाणी ग्राउंड देऊ शकतात, तर त्यांचं ARO Pune आहे. पुण्यामधले एवढे जिल्ह्यांचा समावेश आहे. त्याच्यानंतर ARO 2 नंबरचा आहे तुमचा संभाजीनगरचा. या संभाजीनगरच्या ARO मध्ये जर तुम्हाला परीक्षा द्यायची असेल तर तुम्ही संभाजीनगर, बुलढाणा, हिंगोली, जळगाव, जालना, नांदेड आणि परभणी या जिल्ह्यातील रहिवासी असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला कोल्हापूर या ARO मध्ये फॉर्म भरायचा असेल तर कोल्हापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, उत्तर गोवा आणि दक्षिण गोवा या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकतात. त्याच्यानंतर नागपूर जर ARO मध्ये तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे, चौथा भाग, सॉरी, तर या नागपूर ARO मध्ये नागपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, वर्धा, वाशिम आणि भंडारा, त्याच्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया एवढ्या जिल्ह्यांचा समावेश या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर मुंबई ARO मध्ये जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, नाशिक, नंदुरबार आणि धुळे या जिल्ह्यातील विद्यार्थी यासाठी अप्लाय करू शकतात. बघा, हे तुमचे ARO आहेत. या ठिकाणी तुम्हाला जर कोणत्याही ARO मध्ये तुम्ही अप्लाय केला, आता पुण्यामध्ये कोण अप्लाय करू शकतो, फक्त हे जिल्हे, त्याच्यानंतर संभाजीनगर मधले हे जिल्हे, हे संपूर्ण लिस्ट व्यवस्थित वाचून घ्यायचे, तुमचा जिल्हा कोणता आहे आणि त्यानुसार आपला ARO तुम्हाला काय करायचंय, चॉईस करायचा आहे. ठीक आहे, सुवर्ण संधी आहे मित्रांनो, अशी संधी पुन्हा येणार नाही, लक्षात ठेवा. वयाची अट काय दिलेली आहे त्यांनी थोडक्यात सांगतो. जन्म 1 ऑक्टोबर पासून, म्हणजे तुमचा जन्म 1 ऑक्टोबर 2004 ते 1 एप्रिल 2008 या दरम्यान असला तर तुम्ही कॅपेबल असाल, तुम्ही यासाठी अप्लाय करू शकतात. आणि ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. शेवटची तारीख ही 10 एप्रिल 2025 आहे. त्याच्या अगोदरच तुम्हाला ऑनलाईन ऍप्लिकेशन करून द्यायचं आहे. ऑनलाईन याच्यामध्ये तुम्हाला बोललो होतो की ग्राउंडमध्ये बदल काय असणार आहे. सर्वात आधी तुमचं नेहमीप्रमाणे लेखी परीक्षा असणार. लेखी परीक्षामध्ये तुम्ही पास झालात, त्याच्यानंतर तुम्हाला काय द्यावी लागते, मैदानी सराव द्यावा लागतो, मैदानी चाचणी द्यावी लागते. आणि तुम्हाला माहिती आहे मैदानी चाचणीमध्ये चाचणीमध्ये तुम्हाला काय आहे, 1600 मीटर आहे. 1600 मीटर काय आहे, रनिंग आहे. तर 1600 मीटर आता पहिले काय होत होतं, स्टेट 1600 मीटर देत होते, परंतु आता 1600 मीटर कसं देणार आहे तुम्हाला, राऊंड मध्ये देणार आहे. आणि एक 400 मीटरचा ट्रॅक आहे, जसा आपला पोलीस भरतीचा ट्रॅक आहे त्या पद्धतीने तुम्हाला एकंदरीत या पद्धतीने 400 मीटरचा ट्रॅक आहे आणि तुम्हाला या 400 मीटरच्या ट्रॅक मध्येच पळायचं आहे. ठीक आहे, 400 मीटरचा ट्रॅक आहे, या 400 मीटरच्या ट्रॅक मध्येच तुम्हाला पळायचं आहे. आणि विशेषतः म्हणजे 5:30च्या जर तुम्ही आत आला, 1600 मीटर 5:30 च्या आत आला तर तुम्हाला या ठिकाणी पैकीच्या पैकी मार्क मिळणार आहे. पैकीच्या पैकी मार्क जर तुम्हाला मिळवायचा असेल तर तुम्हाला 5:30 च्या आत यावं लागेल. बाकी स्टेप बाय स्टेप हळूहळू मार्क कमी होत जातात. आता एक लक्षात ठेवा, आपला एक साधा पोलीस शिपाई, या पोलीस शिपाईचं जे काही टायमिंग दिलेलं आहे ते 5 मिनिट 10 सेकंदाचं टायमिंग आहे. त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त टायमिंग तुम्हाला या ठिकाणी अग्निवीरसाठी मिळत आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, अग्निवीरमध्ये आता पेमेंट वगैरे वाढवलेलं आहे, बरंच काही चांगल्या सुविधा आहेत आणि शिवाय तुम्हाला आरक्षण सुद्धा भेटतोय. त्यामुळे आले तुमच्या समोर जी काही संधी मिळालेली आहे ती संधी गमवू नका आणि याच्यासाठी तुम्हाला काय करायचंय, प्रयत्न करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात. व्हिडिओ आवडल्यास पटापट आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला देखील मी पोलीस भरतीबद्दल असेल, गव्हर्नमेंट जॉब बद्दल असेल, संपूर्ण अपडेट तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून भेटत राहणार आहे. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, स्पेशल अग्निवीरची बॅच, गॅरंटेड बॅच सुरू केलेली आहे. ज्याला जॉईन करायचं असेल त्यांनी जो मगाशी तुम्हाला नंबर दाखवला त्या नंबरवरती संपर्क करा आणि अग्निवीरची स्पेशल बॅच जॉईन करा. चला तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.